वर्षभर टिकणारा आणि तब्येतीसाठी उत्तम असलेला हा मोरावळा आज आपण तयार करत आहोत. अगदी रसरशीत हा मोरावळा आज आपण तयार करत आहोत.
नमस्कार, दीपाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. आज मी इथं अगदी पौष्टिक असा एक पदार्थ दाखवत आहे आणि तो म्हणजे वर्षभर अगदी छान टिकतो. हा उन्हाळ्यातच खाल्ला पाहिजे, हिवाळ्यातच खाल्ला पाहिजे असं काही नसतं, पण आपल्या तब्येतीसाठी अगदी गुणकारी असा आवळ्याचा मोरंबा मी तुम्हाला दाखवत आहे. हा आपल्या तब्येतीसाठी, केसांसाठी, त्वचेसाठी अगदी उपयुक्त असा एक पदार्थ आहे आणि हा तुम्ही वर्षभर व्यवस्थित टिकवू शकता. चला तर मग लवकरच सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्याला इथं एक पॅन घ्यायचा आहे आणि त्यामध्ये थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून यामध्ये जे आवळे शिजवायचे आहे ते व्यवस्थित शिजले जाते. एक भांडं ठेवायचं याच्यात. या भांड्यात सुद्धा पाणी टाकलेलं आहे. हे आवळे मी स्वच्छ धुवून घेतले आहे आणि कोरड्या कापडाने हे पुसून सुद्धा घेतले आहे. तर हे आपल्याला व्यवस्थित एक 15 मिनिट शिजवून घ्यायचे आहे इथं.
आणि हे शिजत असताना हे झाकून ठेवायचे आहे आणि 15 मिनिटाकरता हे आपल्याला शिजवून घ्यायचे आहे.
15 मिनिट झाले आहे. आता आपण आवळे शिजले कसे ते बघूयात.
या प्रकारे ह्या पाकळ्या सगळ्या मोकळ्या झाल्या आहेत, म्हणजे आवळा अगदी व्यवस्थित शिजला गेला आहे.
एका प्लेटमध्ये आवळे हे सगळे काढून घ्यायचे आहे, कारण हे अगदी गरम आहे आणि जवळजवळ आता आपल्याला हे परत एक अर्धा तासाकरता तरी थंड होऊ द्यायचे आहे.
अर्ध्या तासांनी तुम्ही बघू शकताय याच्या पाकळ्या किती व्यवस्थित मोकळ्या झाल्या आहेत, अशा खूप सुंदर झाल्या आहेत. ह्या सगळ्या आता आपल्याला सोलून घ्यायचं आहे आणि मधला जो काळा आहे, काळा भाग असतो तो काढायचा आहे. सगळ्या फोडी अशा एकसारख्या करून घ्यायच्या आहे. जेवढा आवळा आहे तेवढाच मी इथं गूळ घेणार आहे. यामध्ये अजिबात साखर नाही टाकणार, गुळाचा मोरंबा पूर्ण करणार आहे मी.
सर्वप्रथम आता इथं पॅन आपल्याला गरम करायचा आहे आणि जेवढा हा आवळा आहे तेवढाच गूळ आपल्याला घ्यायचा आहे. म्हणजे थोडा मी कमी घेते किंवा सम म्हटलं तरीसुद्धा चालेल. गुळाचा मोरावळा सर्वांना खाता येतो म्हणून मी हा इथं गूळ वापरत आहे. आपल्याला अगदी गुळाचा घट्ट पाक यासाठी करायचं नाहीये, त्यामुळे काय करायचं, पॅन गरम होताच इथं थोडा मी गूळ घेतेय. हा गूळ वितळून घ्यायचा आहे. गूळ चिटकू नये किंवा गूळ कडक होऊ नये यासाठी अगदी 1 चमचा याच्यात पाणी घालणार आहे. ते पाणी म्हणजे सुद्धा हे वाफवलेलं जे पाणी असतं त्याच्या खाली जे उरतं आपलं पाणी तेच याच्यात टाकायचं आहे.
अशा रुचकर रेसिपींसाठी दीपाज किचनला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन रेसिपी मिळत राहतील.
गूळ कडक होऊ द्यायचा नाही, अगदी सारखा हलवत राहायचा म्हणजे तो खाली लागत पण नाही. गूळ गरम असताना यामध्ये थोडंसं मी दालचिनी म्हणजे आपली सिनामनचे स्टिक्स 2 घातले आहे, जेणेकरून याचा स्वाद खूप वेगळा येतो. आणि सिनामन दालचिनी म्हणजे ही तब्येतीसाठी म्हणजे आपली बीपी आणि शुगर या दोघी गोष्टींसाठी ही अगदी उपयुक्त असते. आणि त्याचप्रमाणे थोडंसं इथं मी अगदी अर्धा इंच आलं घेतलं आहे, हे आलं पण टाकायचं आहे.
तुम्ही बघू शकताय अगदी सुंदर इथं मस्त आणि वास आणि अतिशय सुवास याचा दरवळला आहे, कारण याच्यामध्ये आपण आलं आणि दालचिनी दोन्ही टाकली आहे. आता गूळ पूर्ण विरघळायच्या आधीच याच्यामध्ये आपल्याला आवळा घालायचा आहे. हे सर्व मिक्स अगदी मंद आचेवर असं आपल्याला साधारण एक अर्धा तास तरी हे ढवळत राहायचं आहे, जेणेकरून हे चिकटणार नाही आणि कडक नाही होणार. आणि ह्याच फोडी जर तुम्ही उन्हामध्ये वाळवल्या तर तुम्हाला आवळ्याची सुपारीसारखी गोड सुपारी म्हणून सुद्धा उपयोगी येईल. तुम्ही बघू शकता इथं गूळ अगदी पूर्ण विरघळला आहे आणि त्याला पाणी सुटलं आहे जरा, कारण आवळ्यामध्ये थोडं अद्रकता असते म्हणून त्याचं पाणी तयार होतं. किंचित याच्यात मीठ टाकायचं आहे.
15 मिनिट हे झाकण ठेवून व्यवस्थित शिजवायचे आहे. 15 मिनिटांनी हे शिजलेले परत एकदा आपल्याला ढवळून घ्यायचे आहे आणि आवळा शिजला की नाही हे एक चेक करायचं आहे. थोडा वेळ करता अजून परत आपण हे शिजवून घेत आहोत.
बघू शकताय हा मोरावळा पूर्ण व्यवस्थित झाला आहे, अगदी फोडीसुद्धा व्यवस्थित शिजल्या गेल्या आहेत. तर ह्या स्टेजवर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. हे असंच ठेवायचं आहे, म्हणजे हे गार करायला ठेवायचं आहे.
मिश्रण अगदी पूर्ण थंड झालं आहे व्यवस्थित. व्यवस्थित ढवळून पूर्ण तुम्ही एका बरणीत भरू शकता. आणि हा मोरावळा तुम्ही नुसता एकच वर्ष नाही, अगदी 2-3 वर्ष सुद्धा व्यवस्थित राहू शकतो. अशा पद्धतीने ही रेसिपी तयार झाली आहे. तुम्ही सुद्धा ही रेसिपी जरूर करून बघा आणि माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. धन्यवाद.